स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक पदभरतीतील अजून एका विभागाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. त्या संदर्भाविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, वनरक्षक या पदभरतीतील पुणे विभागाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. यावरती आपण काल ते परवा एक व्हिडिओ टाकला होता की आपण ऑफिसशी बोलणं केलेलं आहे आणि येत्या 2 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला 100% निकाल बघण्यासाठी भेटून जाणार आहे. तर त्याप्रमाणे इथे बघू शकता, pune जिल्ह्यातील पुणे विभागाचा वनरक्षक या पदाचा अंतिम निकाल इथं जाहीर झालेला आहे. त्या संदर्भाविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, यामध्ये तुम्हाला कॅटेगरी दिसत असेल, इथं ओपन कॅटेगरी, एकूण जागा इथे दिसत असतील, एकूण जागा 6 जागा. आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्कांवरती सिलेक्शन झालं आहे, कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते तुम्हाला सविस्तर माहिती इथे बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, इथे खाली आल्यानंतर इथं वरती पुरुषांची यादी आहे, खाली महिलांची यादी आहे. त्यानंतर इतर कॅटेगरीनुसार आपल्याला या selection list बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा पुणे विभागाचा अंतिम जो निकाल आहे तो लागलेला आहे, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. हे सर्व PDF आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्रामची लिंक टाकून देतोय. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला हे सर्व PDF मी अपलोड करून दिलेले आहेत, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्ही इथं बघू शकता. प्रत्येक कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार हा निकाल जाहीर झालेला आहे. तर एकूण जर म्हटलं तर 23 पेजेस आहे, यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आलेली आहे. आता ज्या पण विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालं आहे त्यांना इथं 25 किलोमीटर साठी इथं बोलवलं गेलं आहे. आणि जर म्हटलं तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला खाली दिलेली आहे. बघा, इथपर्यंत आल्यानंतर ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे ती यादी दिसेल. आणि थोडंसं वरती आल्यानंतर इथे बघा, तुम्हाला इथं 25 किलोमीटरसाठी इथं जाताना इथं कोणकोणते कागदपत्र परिशिष्ट 1 न्यायचं आहे, हे सर्व मेडिकल सर्टिफिकेट वगैरे पुन्हा तुम्हाला काढून न्यायचं आहे. त्यानंतर हे एक अजून एक पत्रक भरून न्यायचं आहे, सही वगैरे करायची आणि बाकीची इतर सर्व माहिती तुम्हाला इथं या पेजवरती दिलेली आहे, जी की तुम्ही इथं डाउनलोड करून हे वाचू शकता. तर अशा प्रकारचा पुणे विभागाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, त्यावरती सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर वनरक्षक पदभरतीतील हे अजून एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, तर तुमच्या मित्रांसोबत हे अपडेट शेअर करा. तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुमचं नाव आलेलं आहे की नाही ते तुम्ही चेक करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.